काढो काढो रे हा अरे माग काय अरे माग काय अरे माग जाय ना अरे माग जाय ना अरे माग जाय ना ओ पो 2 2 अरे तू माग जाय ना तू दो का सामनले का जाय ना काय रे मला पूर्ण दिसूराल ते

अरे फोटो ज्या मार्गावरती तिनके फोटर का